नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. मृत्यूनंतर काय होतं? आपल्याकडे माहितीचा स्रोत आहे गरुड पुराण, हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक. हे मुख्यत्वे भगवान विष्णू आणि गरुड यांच्यातील संवाद आहे, बरोबर?
हो, अगदी बरोबर. गरुड पुराण हा एक महत्वाचा ग्रंथ आहे या संदर्भात.
चला तर मग या प्राचीन ज्ञानाच्या सागरात जरा खोलवर जाऊया. म्हणजे आपला उद्देश फक्त ती कथा ऐकणं नाहीये.
नाही नाही.
तर त्यातून आपल्या जीवनातले जे कर्म आहेत, म्हणजे आपली कामं आणि त्यांचे परिणाम, आणि धर्म म्हणजे आपलं कर्तव्य किंवा जगण्याचा योग्य मार्ग, याचं महत्त्व समजून घेणं आहे. म्हणजे हे फक्त जुनं पुस्तक नाहीये, तर आजच्या जगण्याला पण काहीतरी दिशा देऊ शकतं असं वाटतं.
अगदी बरोबर बोललात. गरुड पुराण हे केवळ भीतीदायक वर्णन नाहीये. खरं तर मृत्यू हा अंत नसून एका प्रवासाची सुरुवात आहे हे सांगताना ते आपल्याला एक चांगलं नैतिक जीवन जगण्याची प्रेरणा देतं. यात आत्मा, ज्याला आपण जीवात्मा म्हणतो, त्याचा पुढचा प्रवास कसा त्याच्या कर्मानुसार घडतो याचं विश्लेषण आहे.
अच्छा, तर मग सुरुवात होते मृत्यूच्या त्या क्षणापासून. गरुड पुराणानुसार नेमकं काय घडतं जेव्हा शरीरातून प्राण जातो? म्हणजे आत्मा कसा वेगळा होतो शरीरापासून?
कल्पना करा की शरीराचं जे बंधन आहे ते सुटतंय. गरुड पुराण सांगतं की ती प्राणशक्ती बाहेर पडते. जे लोक आध्यात्मिक साधना वगैरे करतात त्यांच्यासाठी हा मार्ग सहसा डोक्याच्या वरच्या भागातून असतो, ज्याला ब्रह्मरंध्र म्हणतात.
ओके.
इतरांसाठी मात्र त्यांच्या कर्मानुसार, म्हणजे आयुष्यात त्यांनी जसं जीवन जगले त्यानुसार वेगळ्या मार्गाने आत्मा बाहेर पडतो असं म्हटलं जातं. सुरुवातीला आत्मा थोडा, काय म्हणतात त्याला, गोंधळलेला असतो, शरीरापासून नुकताच वेगळा झालेला असतो ना.
अच्छा, आणि मग लगेच पुढचा प्रवास सुरू होतो की काही काळ आत्मा इथेच असतो? कारण असं ऐकलंय की पहिले काही दिवस खूप महत्वाचे असतात.
हो, अगदी. साधारणपणे पहिले 13 दिवस आत्मा प्रेत अवस्थेत असतो असं मानलं जातं. म्हणजे तो आपल्या कुटुंबाला, घराला पाहू शकतो, पण त्यांच्याशी संपर्क साधू शकत नाही. ही कल्पनाच आपल्याला थोडं विचार करायला लावते.
बापरे, म्हणजे आपल्या जवळच्या लोकांना पाहणं पण त्यांच्यापासून इतकं दूर असणं. आणि म्हणूनच मग ते पिंडदान किंवा श्राद्धविधी महत्वाचे ठरतात का?
अगदी. हे विधी केवळ परंपरा नाहीयेत. गरुड पुराणानुसार या विधींमुळे त्या प्रेतात्म्याला पुढच्या प्रवासासाठी आवश्यक असलेलं एक सूक्ष्म शरीर आणि ऊर्जा मिळते.
अच्छा, म्हणजे जणू काही पुढच्या प्रवासासाठीचं बळ.
हो, बरोबर. मार्गदर्शन आणि बळ.
ओके, मग या 13 दिवसांनंतर सुरू होतो तो यमलोकाचा प्रवास, जो जवळपास एक वर्ष चालतो असं म्हणतात.
हा मार्ग कसा असतो?
त्याला आपल्या कर्मानुसार अनुभव येतात. इथे येतात चित्रगुप्त, जे आपल्या संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा मांडतात. प्रत्येक चांगलं वाईट कर्म, त्याचे हेतू, त्याचे परिणाम.
म्हणजे आपल्या जीवनाचा पूर्ण बॅलन्स शीटच जणू.
अगदी तसंच. आपल्या जीवनाचा ताळेबंदच म्हणा ना.
आणि या ताळेबंदावर आधारित मग यमलोकात न्याय होतो. मग आत्म्याचं पुढे काय होतं?
हो, कर्माच्या आधारावर निर्णय होतो. साधारणपणे तीन मुख्य शक्यता सांगितल्या आहेत. स्वर्ग, जिथे पुण्यकर्मांची फळं म्हणून सुख भोगलं जातं. नरक, जिथे पापकर्मांचे परिणाम म्हणून दुःख भोगावं लागतं, किंवा पुन्हा पृथ्वीवर जन्म.
अच्छा.
गरुड पुराणात तामिस्त्र, रौराव, कुंभीपाक अशा अनेक नरकांचं वर्णन आहे, जे विशिष्ट पापांसाठी आहेत असं म्हणतात. पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे स्वर्ग आणि नरक हे दोन्ही कायमचे नसतात.
अच्छा, म्हणजे हा काही शेवटचा स्टॉप नाही, तिथला भोग संपला की पुन्हा प्रवास सुरू, म्हणजे पुन्हा जन्म. मध्ये.
हे चक्र तोपर्यंत सुरू राहतं जोपर्यंत आत्मा सर्व वासना आणि कर्मांच्या बंधनातून मुक्त होत नाही.
आणि या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे मोक्ष.
हो, मोक्ष. मोक्ष म्हणजे या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कायमची सुटका. जेव्हा आत्मा पूर्णपणे शुद्ध होतो, अहंकारापासून मुक्त होतो आणि परमात्म्यात विलीन होतो, तेव्हा त्याला मोक्ष मिळतो असं गरुड पुराण सांगतं.
हे सगळं ऐकताना एक विचार येतो मनात की हे केवळ मृत्यूनंतरचं वर्णन आहे की याचा आजच्या आपल्या जगण्याशी पण काही संबंध आहे? म्हणजे यातून आपण आज काय घ्यायचं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यात विशेष हे आहे की गरुड पुराण केवळ परलोकाचं चित्र रंगवत नाहीये, ते आपल्याला इथे या जगात कसं जगावं हेच सांगत आहे. सदाचार म्हणजे चांगलं वागणं, दानधर्म, करुणा, आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे करणं, याचं महत्त्व ते पुन्हा पुन्हा अधोरेखित करतं. हा मृत्यूनंतरचा प्रवास म्हणजे एका अर्थी आत्मपरीक्षणाचा प्रवास आहे, स्वतःच्या कर्मांना सामोरं जाण्याचा प्रवास. यम हा केवळ शिक्षा देणारा नाहीये, तर तो कर्माचा नियम दाखवणारा शिक्षक आहे.
अच्छा, म्हणजे हे ज्ञान आपल्याला फक्त मृत्यूनंतर काय होईल हे नाही सांगत, तर आत्ता कसं जगायला हवं याची आठवण करून देतं. आपल्या प्रत्येक कृतीला, प्रत्येक विचाराला महत्त्व आहे, कारण त्याचे परिणाम आहेतच.
अगदी, अगदी बरोबर. आणि हे आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं की हे हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आजच्या आपल्या धावपळीच्या आधुनिक जीवनात कसं महत्वाचं ठरू शकतं? आपल्या रोजच्या निवडींवर, आपल्या नैतिक जबाबदाऱ्यांवर याचा कसा परिणाम होऊ शकतो? मृत्यूनंतरच्या या प्रवासाची कल्पना, मग ती प्रतिकात्मक का असेना, आपल्याला अधिक सजग, अधिक जबाबदार आणि अधिक अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी कशी प्रेरणा देऊ शकते, यावर खरंच विचार करायला हवा.